तर गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी आता आलो तो दवाखान्यात, तर आता त्यांनी प्रोसेस वगैरे चालू केली आहे. आता जरा सोनोग्राफी आणि एक्सरे करायला जायचं आहे. तेवढ्यात मग पाठीमागे शा गट्टूचे शा आणि तनूचे शाळेचे कपडे घेतले. आणि बघा आज थोडीशी मुंबईत पावसाने जी सुरुवात झाली म्हणायला काय हरकत नाही, दाखवतो तुम्हाला. हे बघा थोडं हलका एकदम जोरदार असा नाही, हलकासा पाऊस पडतोय. पहिलं लगभग बघा सगळ्यांची. तर मंडळी आता रात्रीचे साडेबारा वाजून गेलेत आणि आज तुम्ही बघितलं दिवसभर बघितलं नाही, मी काय काही शूटच नाही केलं. ॲक्च्युली आम्ही ना घाटकोपरला गेलो, दवाखान्यानं डॉक्टरांनी आम्हाला ते रिपोर्ट काढायला पाठवलं आणि रिपोर्ट काढायला तिथे एक्सरे झाले पटकन, पण जे सोनोग्राफीचा रिपोर्ट होता ना तो पटकन होईनाच, कारण ते कसं ब्लॅडर फुल भरलेली लागते, त्याशिवाय ते क्लीन येत नाही. त्या मंडळी आम्ही गेलो होतो किती वाजता, साडे अकराला गेलो आणि घरी जवळजवळ पाच पाच सव्वा पाचला आलो. आणि मग सगळी दोघं दोघं प गट्टू तनू माझ्यावरच होते, कारण घरी कोणच नव्हतं ना, त्यामुळे दोघं सगळे आमच्यावर दिवसभर ते आमच्यावरच होते. वैतागले असेल कदाचित दोघं, वैतागले, पण काय करणार, घरी कोण कोणच नव्हतं खेळायला. आणि मग ते चला बोललो आणि त्यांना कपडे पण घ्यायचे होते म्हणून त्यांना घेऊन गेलो. हां कंटाळली मुलं पण कंटाळली, तनू तर झोपलं मगाशीच, गट्टू आहे जागा. तर अशा प्रकारे मंडळी आता झाले आपलं रिपोर्ट आणले, समीक्षाने संध्याकाळी सात वाजता जाऊन रिपोर्ट आणले. आता तिने सबमिट पण केले तिकडे जाऊन. आता इन्शुरन्सवाल्यांचं कधी अप्रुव्हल येते काय माहिती, त्याच्यावरती आता उद्या ठरवतील. हां म्हणतात ना दवाखान्याची पायरी, कोर्टाची पायरी, पोलीस स्टेशनची पायरी चढू नये खरंच. तर चला असं मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला माहिती आहे, मुंबईत आल्यावर आपले असेच ब्लॉग असतात छोटे छोटे छोटे. <laughs> तर तुर्तास या व्हिडिओ ब्लॉगमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत tata bye bye good night, शुभरात्री.